Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शिवसेना, पवार साहेब गट, काँग्रेस या पक्षाचे उमेदवार आदरणीय ओमदादा या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले या मतदारसंघाचे माजी आमदार राहुल भैया, प्रताप भैया, या व्यासपीठावर असलेले तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, जमलेले सर्व मतदार बंधू भगिनीला अभिवादन करून या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक लागल्यापासून या मतदारसंघामध्ये फिरत असताना या मतदारसंघातल्या लोकांना विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे. जिल्ह्यामध्ये परिस्थिती एका बाजूला सगळे पुढारी एकीकडे आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि ओमदादा भैया असतील, आम्ही असेल, जनता एकीकडे आहे. ग्रामीण भागातल्या मतदाराला एवढी विनंती करणार आहे, ही निवडणूक लोकसभेची आहे आणि पाच वर्षे गेलेल्या कालखंडामध्ये खासदार कसा असावा या पद्धतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कधीही रात्री अपरात्री जर आपल्या खासदाराला फोन लावला तर शंभर टक्के त्यांनी उचललेला आहे, आडअडचणीला पडलेला आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना भैया मगाशी बोलत होते, या मतदारसंघातला आमदार म्हणून काम करत असताना भैयाने सांगितलं, या मतदारसंघामध्ये काम करत असताना आम्हाला सुद्धा कुठल्या शेतकऱ्याला असं वाटत नसतं, एखाद्या मोठ्या माणसानं जर एखादं बेणं दिलं आणि आपण ऊसाचं म्हणून लावलं, माननीय उद्धव साहेबांनी ही बेणं दिलं, आम्ही ती लावलं, जास्त काने कवळी ओवाळली, त्यावेळेस आम्हाला कळालं आमचा काय दोष नाही, सगळ्यांनी सांगितल्यामुळे या बेणाला आम्ही सहकार्य केलं.
ही पेना मतदारसंघामध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं भैयाने सांगितलं की हिंगणगावच्या पाण्याचा विषय असेल, उजनीचा पाण्याचा विषय असेल, शिराळा उपसा सिंचन योजनाचा असूचा पाण्याचा प्रश्न असेल, नवीन कला करणारा माणूस आहे. आणि एवढं जाऊ द्या, या मतदारसंघामध्ये काम करत असताना बाईंनी मगाशी सांगितलं की बोगद्याचं काम दाखवायला या मतदारसंघातले लोक गाड्या घेऊन लोक गेले. या मतदारसंघामध्ये काम करत असताना भैया असतील किंवा कुठल्या पक्षाचा एकामेकाचे पुढारी, आम्ही इतके दिवस राजकारण करतो, कधीच वैयक्तिक पातळीवर कधी कुणावर बोलत नाही. भैया असेल, ओमदादा असेल किंवा मी असेल, अहो त्या भाषणाचा बघितला क्लिप तुम्ही तर डोकं हलत. अहो ओमदादाला काय म्हणला ते किती बापाचा आहे, त्या घरात काय बेतलं असेल, त्या लोकाला काय वाटलं असेल घरच्याला, ह्याचा त्याने विचार केला का? ह्याला पैशाची मस्ती आहे. भूमपरांड्याच्या लोकाला असं वाटतं की ती पैसे दिल्यानंतर या मतदारसंघातले लोक शंभर टक्के मी विकत घेऊ शकतो. ती गेला काळ, तू लाव इलेक्शन आणि ये मैदानात, तुला सांगतो रिंगण कसं असतं. आमदार कुणी होईल, पार्टी कोणाला करेल तो भाग वेगळा. मी आज सांगतो तुम्हाला की आम्ही राजकारणामध्ये कायमस्वरूपीची भांडवली आहे. आम्हाला एकदा तुमच्या पुढे यायचं नाही, आम्ही खोटं बोलणार नाही, जेवढं होईल तेवढंच बोलणार आहे. आणि आमच्याकडे पैसा कमी आहे, आम्ही तुम्हाला प्रेम देऊ शकतो, आम्ही तुमचे कामं करू शकतो, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकणार. ओमदादा असेल, भैया असेल, मी असेल, पण अर्ध्या रात्री आम्ही तुमच्याकरता उभा राहू शकत असो, एवढी आम्ही शंभर टक्के गॅरंटी देऊ शकतो. या कालखंडामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून काल घोषणा केली की शिवसेना आम्ही जपली. अरे भूम पराठ्यामध्ये तू जन्माला तरी आला होता का शिवसेना जपताना? या मतदारसंघामध्ये तुझं काय काम होतं? आणि जिल्ह्याचं राजकारण करायला निघाला, जिल्ह्याची शिवसेना. अहो काय परिस्थिती चालली, काय चाललंय? अरे बाळासाहेबांची शिवसेना कुणाच्या बी घरावर असा प्रसंग आल्यानंतर बारीक विचार करा. बाळासाहेबांनी शिवसेना लहानाची मोठी केली.
उद्धव साहेबांच्या कालखंडामध्ये त्यांच्यावर बेतलेला प्रसंग आठवा. धनुष्यबाण चिन्ह काढलं, काय वाटलं असेल? आमची चोरी झाली बाणाची, आमची झाल्यामुळे आम्ही शांत राहिलो. पुन्हा भैयाची बी चोरी झाली. पवार साहेबांना लहानाचा मोठा बाईला केला असेल, बाळासाहेबांनी आम्हाला केला असेल. या प्रसंगाला आम्ही सोडून जाणं म्हणजे आमच्यासारखा मूर्ख आम्हीच आहे. वेळ आल्यानंतर सोडून जाणं हे आमच्या रक्तात नाही. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये आपण सगळ्यांनी या तालुक्याच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जिल्ह्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, ओमराजे दोन लाखाच्या पुढून शंभर टक्के निवडून येणार. आणि हे निवडणूक आम्ही हातात घेतलेले, जनतेनं हातात घेतलेले. सामान्य माणसाला विचारा काय म्हणताय, सामान्य माणूस म्हणतो ओम दादा. आणि आमचं उद्या ज्ञानेश्वर पाटील असेल किंवा भैया असतील, यांना सुद्धा तुम्ही सांगा तुम्ही शांत राहा, आम्ही ओम दादा. मी मोकळ्या मनानं सांगतो. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तर त्याला दिशा दाखवूनच द्यायची मला. आणि माझ्याबद्दल तर काय बोललाय, जनाची नाही मनाची तरी ठेवावी माणसाने. ज्यावेळेस माझं ऑपरेशन झालं त्यावेळेस मला उद्धव साहेब माझ्या घरी आले, त्यावेळेस उद्धव साहेबाला फोटोला हार घालावा लागला. बहाड्या, तुझ्या काय दहा रुपयात मी नाही का? तुम्हाला काय किंडी दिली का? तू मला भेटायला आला, तुम्हाला भेटला पाहुण्या या नात्यानं, तू मला सहकार्य काय केलं? तुझ्या दहा रुपयात मी मिंद आहे. या जनतेच्या लोकांच्या आशीर्वादानं मला दवाखान्यात दहा रुपये लागत नाहीत. मी एकदा आमदार झालो की मला सगळं फुकट आहे, सगळं फुकट आहे. त्यामुळे माझ्या आयुष्याचं कल्याण तुम्ही केलेलं आहे. मला किती केलं तर भयाला किती केलं तर कमीच आहे, पण आम्ही समाधानी आहे. शून्यातून आम्हाला पार्टीनं मोठं केलंय. त्यामुळं आयुष्यभर राजकारणात जोपर्यंत आहे तोपर्यंत भैया असेल मी असेल, जे जे उपकार आहेत त्याच्या उपकाराची परतफेड शंभर टक्के आम्ही करणार आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आपण सगळ्या लोकांनी एक विचार केला पाहिजे. या सर्कलचे पुढारी येतील, पैसे घेऊन येतील, सांगतील, फक्त ते पैसेच देऊ शकते, दुसरं काय करू शकतो. आणि तुमच्या पत्रावर येतात का नाही मला काय माहित नाही. पुढाऱ्याला पोट भरल्यावर तुमच्याकडे येणार. त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये आलेल्या लक्ष्मीला डावलू नका.
डावलायचे नाही, त्याला होय म्हणायचं. ती म्हणे शपथ घे, मनातल्या मनात म्हणायचं देवा शपथ, शपथ घेतो की खोटी खोटी मनात घेतो, आणि त्याला म्हणायचं खरं खरं सांगतोय मी मतच टाकतो, पण मनात म्हणायचं खोटी देवा शपथ घेतो, असा म्हणूनच झटका झाला त्याला नागव करूनच परत पाठवायचं. त्याला पैशाची मस्ती आहे ती बी त्या पद्धतीनं जिरवतो. आज तुम्हाला सांगतो या मतदारसंघामधून भैया असेल, मी असेल, सगळे शिवसेना, काँग्रेस, पवारगट यांच्या शिवसेनेच्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला विनंती करतो, या निवडणुकीमध्ये पन्नास हजाराच्या पुढून या मतदारसंघातून लीड मिळाली पाहिजे, ही सगळ्याची आपली जबाबदारी. त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये जिल्ह्याच्या बाबतीमध्ये असेल, ओमदादाच्या विरोधात उमेदवार कोण आहे, काय पद्धत आहे राजकारणाची, काय पद्धत, बायको एका पक्षात, उमेदवार दुसऱ्या पक्षात, हे कुठलं राजकारण आहे? काय होतं का दुसरं कोण? भाजपवाल्याने आयुष्य गेलं, खरा भाजपचा कार्यकर्ता कुठे हो आता? मग सुजित असेल, मिलिंद पाटील असेल, दत्ता कुलकर्णी असेल, फलाना असेल, ही कुठं आहे? भाजप आता गेली आहे, सगळे बाहेरचे पुढे राहिले. बसवराज पाटील आला, सुनील चव्हाण आला, राणा दादा आले, राणा दादाची बायको आले, भाजप कुठे आहे? भाजपच्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगू इच्छितो, तोंड दाबून तुम्हाला बुक्याचा मार आहे, त्यामुळं गपचिप तुम्ही सुद्धा मशाल धरा, तरच त्यांचे डोळे उघडतील. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगतो, येणाऱ्या कालखंडामध्ये उघड करता आलं नाही तरी चालेल, पण निवडणुकीच्या टायमाला बटन दाबताना जर ह्यांचा कडच इजवायचा असेल तर कोरी पाटी ह्याला पाठवावंच लागेल, तेव्हा सुद्धा तुमची इज्जत आहे. म्हणून खरं भाजपवाल्याला जर जीवदान द्यायचं असेल तुम्ही या निवडणुकीमध्ये ओमदादाची मशाल आहे, त्या मशालीला मतदान करावं अशी कळकळीची विनंती करणार आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही भया फिरणारच आहे, त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये सगळ्यांनी सावध राहायचं आहे, एवढीच फक्त विनंती करणार. बाकीच्या आम्हाला कोणाचीच भीती नाही, कोणाची नाही. माणसं खंबीर असल्यावर ह्याला ताणून हाणतो, ताणून, त्याला नादच करू नका तुम्ही. आम्ही सांगितलंय, भयाने आम्ही ठरवलंय पक्क, या मतदारसंघामधून जोपर्यंत ह्याची वाट लावित नाही तोपर्यंत आम्ही सुखाने भाकरच खाणार नाही. मग कोण उमेदवार आहे आम्हाला काय घेणं देणं नाही.
हेच जर राष्ट्रवादी जागा सुटली असती तर हेच मी सांगितलंच असतं, हे मी केलं असतं, शंभर टक्के युती म्हणून केलं असतं. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये सगळ्याच लोकांना विनंती करतोय, म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, खरे ओरिजिनल कार्यकर्ते असले तर, डुप्लिकेट असतील तर मग तुम्ही त्यांच्यासारखं वागा. खरी भारतीय जनता पार्टी ओरिजिनल असेल त्यांनी सुद्धा मशालीलाच मतदान केलं पाहिजे, ही कळकळीची विनंती करतोय त्यांना. कारण बाहेरून आलेली पार्सल त्यांनी गेल्याशिवाय त्यांना सुद्धा सुख लागणार नाही, पुन्हा एकदा सांगतोय. म्हणून ओमदादा बोलणार आहे, ग्रामीण भागातल्या लोकांना ओमदादाच ऐकायचं आहे. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये या जिल्ह्याचा खासदार ओमदादा होणार आहे, त्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मशाल हा चिन्ह सगळ्याला सांगावं आणि सगळ्याला समजून सांगावं, कारण घड्याळ गेलेलं आहे आमचं, बाह्याचं आमचं बाण गेलेलं आहे, त्यामुळं आम्ही दोघं बी परेशान आहे की लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. चिन्ह पोहोचलं का मग आम्हाला भीती नाही, माणसाला काय सांगायचं सुद्धा गरज नाही. म्हणून बाळू पाटील असेल, सगळे या गावातील कार्यकर्ते असतील, धनुभाऊ असेल, सगळे हे आपलं धनवंडे असतील, सगळ्यांनी एकजुटीने जर काम केलं का वाकडी नव्वद टक्के मी तुम्हाला मला शंभर टक्के गॅरंटी आहे, नव्वद टक्के वाट. बाकीचं काय बघायचं नाही, तात्या बघू नका, बाह्या बघू नका, ओम झाला डोळ्यापुढे ठेवायचं. कुठे मशाल, आता मशाल. उद्या विधानसभेला जर पवार साहेबांनी जागा हे घेतली, मी मागं सरणार आहे का? हे नाही सरणार, कदापि नाही सरणार. बायाला सांगतो, हे सरणारच नाही ना. माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, दोनदा आमदार झाले, बाहेर तीनदा झाले, आम्हाला काही विषय नाही. जे प्रश्नशिस्ती निवडणुकीच्या माध्यमातून जे निर्णय देतील त्यात आम्ही शंभर टक्के सहमत राहणार आहे, त्याबद्दल आमच्याबद्दल शंका घ्यायचं काही कारण नाही. या वानराला परत पाठवल्याशिवाय सुखाने बसू नका एवढीच कळकळीची विनंती करतोय. माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.